नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर सोनूच्या मम्मीचा चालू आहे स्वयंपाक. आजचा विषय असा आहे की बऱ्याच कमेंट येऊ लागल्या की तुम्ही मुलीची जास्त आस करू नका, तुम्ही जास्त आस केली तर मुलगी नाही मुलगाच होणार तुम्हाला. काय म्हणणं आहे याच्यावर सोनूची मम्मी?
माझं असं म्हणणं आहे की आपण आपले विचार पॉझिटिव्ह ठेवायला पाहिजे.
हा.
आपण जर कोणते विचार पॉझिटिव्ह ठेवले तर ते खरी होतं असं मी ऐकलेलं आहे आणि माझ्यासोबत घडलेलं पण आहे बराच वेळेस.
हा, तर सोनूच्या मम्मीचा असा अनुभव आहे की पॉझिटिव्ह विचार केला आपण की एखादी गोष्ट अशी घडावी तर ती तशीच घडते, म्हणून ती सकारात्मक आहे.
घडते.
पण असाही बऱ्याच जणांचा अनुभव असतो की एखाद्या गोष्टीच्या मागे आपण लय पळालो तर ती गोष्ट मिळत नाही.
तेही खरं आहे.
हा, पण आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्हाला मुलगा झाला काय किंवा मुलगी झाली काय तर इतकं दुःख होणार नाही. मुलगी झाली तर जास्त आनंद होईल, पण समजा देवानं मुलगा दिला तर आम्ही दुःख पण करणार नाही.
बरोबर.
असं आहे. त्याच्यामुळं आम्ही सकारात्मक राहायच्या दृष्टिकोनातूनच आपण विचार करतोय की देवानं मुलगी द्यावी.
आणि त्याच्यामुळेच मी अशी नेहमी म्हणते की बा मुलगी होणार आहे.
हा.
बऱ्याच माझ्या अशा गोष्टी आहे की मी म्हटलं नाही असं होणार आहे होणार आहे, माझ्या डोक्यात असलं ना तसं होतं. मी सारखं त्याच्याबद्दल विचार करते. म्हणून मी आता म्हणते की नाही मला मुलगी होणार आहे, कारण की प्रत्येक आईला आशा राहते एक मुलगा एक मुलगी पाहिजे, तशी मला पण आहे म्हणून मी म्हणते.
पण देवानं जर दोन मुलं दिले तर मग?
मग काय, मग आपल्या सुनाला दोन्ही सुनाला मुली मानायचं मग.
वा वा, ग्रेट विचार आहे सोनूच्या मम्मीचे. <laughs> पण तिला मनातून वाटतं बरं का की मुलगीच व्हावी म्हणून, आहे का नाही?
मुलगी सगळ्यालाच वाटतं, कारण की मला मुलीची खूप आशा आहे लहानपणीपासूनच. म्हणजे आम्ही
मुलगी तिला खूप आवडते, बरोबर आहे का नाही?
लहान मुलगी तर खरंच खूप आवडते मोठ्यापेक्षा, कारण की ती बोलते किती छान.
हा, आणि
आता सगळ्याच गोष्टी मुलींच्या भारी असतात, मुलांपेक्षा मुली खूप आबलूक राहतात आणि जास्त तोंड धरून घेतात आई वडिलाचं. आमच्याहूनच सांगतो आम्ही, कारण की आम्ही पण आमच्या वडिलांना खूप गोड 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 बोलायचो. आईपेक्षा वडिलाच्या जास्त अंगावर होतो. आणि मुलं कसे जेवढ्या पुरतं तेवढंच बोलता. मुलगी असली की सगळ्या घरामध्ये ना असं दंदन दंदन वातावरण राहतं. आणि लग्नाच्या नंतर पण ती आल्याच्या नंतर घरात वातावरण खरंच खूप चांगलं असतं. आणि मुलगी नसली की आपल्या सुना निघून जाताना आपण तसंच बसायचो. या सगळ्या गोष्टीचा विचार करून मला असं वाटतं की मला मुलगी पाहिजे.
एक म्हण आहे, मनी दिसे ते स्वप्नी वसे. माणूस जसा विचार करतो ना दिवसभर तसंच स्वप्न पडतं. समजा भूताचा विचार केला, हा, मनी दिसे ते स्वप्नी वसे.
खरंच पडतो, मला तर पडतो.
जर माणसानं पॉझिटिव्ह राहिलं तर एखादी गोष्ट होणार आहे असं जर त्यांना मनोमनी त्याला वाटलं तर ती गोष्ट होते.
बरोबर आहे,
आणि त्याला जर एखाद्या गोष्टीबाबत शंका असेल तर ती गोष्ट होत नाही. म्हणून आम्ही पॉझिटिव्ह आहे. आणि शेवटी देवाच्या मनावर आहे मुलगी द्यायचं का मुलगा द्यायचं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
त्यांना मुलगी दिली तर आम्ही नाराज नाही, मुलगा दिला तर नाराज नाही.
ते काही आपल्या हातात नाही.
हा, देवाच्या मनावर आहे ना. आम्ही भक्ती करतोय देवाची, बरोबर आहे का नाही? स्वामी समर्थांची करतोय आम्ही, बालाजीला जाऊन आलो आणि सगळे देवधर्म करतोय. आणि इतकं आमचा विश्वास आहे, एवढं सगळं देवधर्म केल्याच नंतर काहीतरी पॉझिटिव्ह घडल, चांगलं घडल.
बरोबर आहे का?
बरोबर.
सोनूची मम्मी, विश्वास पाहिजे आपला आपल्या भक्तीवर, कामावर.
बरोबर आहे.
तर असं आहे, बाकी दुसरं काही नव्हतं. आपण पाठीमागे व्हिडिओ टाकला ना, बऱ्याच जणांनी कमेंट केल्या, मॅक्झिमम 99% लोकांनी कमेंट केल्या की तुम्हाला मुलगीच होईल.
तर त्यांचा पण आशीर्वाद आहे माझ्यासोबत.
देवाचा आशीर्वाद आहे, नातेवाईकांचा आशीर्वाद आहे, आईवडिलाचा आशीर्वाद आहे. आमच्या सगळ्यांना असं वाटतंय की तुम्हाला मुलगीच होणार आहे. तर एवढ्या सगळ्या लोकांचा आशीर्वाद असल्यानंतर मुलगा होणार आहे का आपल्याला?
काय माहिती.
हा, माहित तर नाही, पण मला असं वाटतंय की मुलगीच होणार आहे. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर आम्ही पॉझिटिव्ह आहे, आशावादी आहे की आम्हाला मुलगीच होईल, म्हणून आम्ही तशा गप्पा करतो. बरोबर आहे का नाही? तर आम्हाला असं काही वाटत नाही कधी की लय मुलीची आस केली तर मुलगा होईल म्हणून. आणि जे झालं ते देवावर आहे आता. आणि तुम्ही आहेच, मग कळलं ना आपल्याला. किती दिवस राहिले आता?
5 महिने.
हा, 5 महिन्यानंतर, काही जास्त लांब नाही. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.